सत्कार मूर्ती आदरणीय सौ सुप्रियाताई जवरे, आपल्या वडगावचे मान, जसं मंदिराला आपला कळस आणि शिखर असतं तसं आज आपल्या वडगावचं शिखर सुप्रियाताईंनी काढलेलं आहे. आपल्याला आतापर्यंत एकच सुप्रियाताई माहिती होते, पण आता मात्र आपल्या एक सुप्रियाताई दुसऱ्या तयार झाल्यात, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता बऱ्याच जणांना सांगितलं की कष्ट संघर्ष ही जीवनामध्ये आलीच पाहिजे, त्याच्याशिवाय माणूस मोठा होत नाही. अपयश ही यशाची पायरी आहे, अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही. तसं अनेक जणांनी सुप्रियाताईचा अनुभव शेअर केला. खरं आहे, प्रपंच सांभाळणं, या ठिकाणी सासू सासरे पतीला सांभाळून अभ्यास करणं ही तारेवरची कसरत आहे. पण तरी देखील त्यांनी न डगमगता हा या ठिकाणी तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, असाध्य ते साध्य करिता सायास. आपल्या जर या ठिकाणी निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ, मनामध्ये जर निश्चय असेल मला हे व्हायचं आणि ते जर आपण ठरवलं शंभर टक्के तिथपर्यंत आपल्याला जाता येत. हे ताईच्या रूपाने आपल्याला पाहायला भेटतं. आणि आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. कन्या शब्द आहे बरं का अगोदर, कन्या आपल्या कुळाला, सासरच्या परिवाराला, आपल्या कुळाला मोठं करणारी ही कन्या आहे अगोदर. म्हणून या ठिकाणी ताईंनी दोन्ही परिवाराचा आज मान बहुमान वाढवलेला आहे, म्हणून टाळ्या वाजवा. त्यांच्या आईवडिलाचाही बहुमान वाढवला आणि सासरच्या मंडळीचा, तात्याचा आणि त्यांचा सर्वांचा आणि आपल्या वाडगावचाही बहुमान या ठिकाणी वाढवलेला आहे. म्हणून आपण देखील मुलीला शिक्षणाच्या प्रवाहात येऊ द्या. आज हे स्पर्धेचं आणि कॅम्प्युटरचं युग आहे, इथं जो स्पर्धा करील, जो अभ्यास करील तो त्या स्पर्धेमध्ये टिकणार आहे. फक्त मोबाईल खालीवर लोटून काही हातात पडणार नाही. हे तरुण वर्गाला मला सांगायचंय, मेहनत करा. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज मेहनत करत त्याला सुखाचे आनंदाचे दिवस या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी आपण देखील तरुण बांधवांनी थोडं मोबाईलच्या नादी न लागता अभ्यासाकडे जर आपण आपलं मन वळवलं, पुस्तकाशी जर आपण एकरूप झाला, येणारे दिवस खुर्च्या मोकळ्याच आहेत, खुर्च्या मोकळ्याच आहेत, हार तयार आहेत, माणसं शाली घेऊन तयार आहेत, फक्त तुम्ही त्या खुर्चीपर्यंत जाणं गरजेचं आहे. खुर्च्या तयार आहेत बरं का, पण आपलं नेमकं असं झालंय, आपण त्या खुर्च्या सोडून दिल्या आणि गावातल्याच खुर्च्या नुसत्या उडीत बसलो एकमेकाच्या. तर याच्यात नाही की ठीक आहे तो भाग ज्याचा त्याचा, पण अनेक पद मोकळे, फक्त तिथपर्यंत अभ्यासवाले मुलं जात नाहीयेत, ही शोकांतिका आहे. म्हणून तरुण मुलांनी या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. जेवढे जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास करताल, वेळ देताल, निश्चित येणारे दिवस सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे तुमचेच राहणार आहेत. म्हणून या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं आदरणीय सुप्रियाताई यांचं मी अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीस आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो.